मतदानाची तारीख जवळ येत आहे. शेवटचा रविवार उत्स्फूर्त प्रचाराने मतदारमय व्हावा यासाठी सर्वच उमेदवार तहानभूक हरपून प्रचारात गुंतलेले दिसत आहेत. कॉर्नर सभा, जाहीर सभा, रॅली, रोड शो यांचा धडाका संपूर्ण शहरभर दिसत आहे. वाशीगाव व सानपाडा प्रभागातील उमेदवार भगत कुटुंबाने शक्ती प्रदर्शन करीत भव्य पण शिस्तबद्ध रॅलीचे आयोजन करून प्रचाराची आघाडी घेतली आहे. वाशीगाव ते सानपाडा पामबीच सोनखर दरम्यान संपन्न झालेल्या भाजपमय रॅलीची ही बोलकी क्षणचित्र खास न्यूज शाहीच्या प्रेक्षकांसाठी.
सर्व वाशी गावातील ग्रामस्थ, भगत कुटुंबावर प्रेम करणाऱ्यांचे सर्वप्रथम मी या ठिकाणी सर्वांच्या मनापासून आभार मानतो.
भारतीय जनता पक्षाचा दशरथ भगत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निशांत भगत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपण रॅली ज्या ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. निशांतने ह्या रॅलीचं नियोजन कसं आहे हे देखील सांगितलेलं आहे. मग आपण मूळ गावात जाणार, मग मग गावठाण विस्तारमध्ये जाणार आणि मग सोनकार पामबीचला जाणार, असा एक जनरल रूट आहे. आता हा जो एक ओपन प्रचार आहे हा 13 तारखेला संध्याकाळी 5 वाजेवर संपणार आहे. म्हणजे उघड प्रचार, म्हणजे जे रॅल्या वगैरे असतात. आणि हे झाल्याने आजची ही रॅली झाल्यानंतर मग 13 तारखेला उद्याच आहे का बाईक रॅली? परवा बाईक रॅली आहे. आता हे झाल्यानंतर मग खरा जी काही त्या ठिकाणी आपली जी काही मेहनत लागते किंवा समर्पित भाव लागतो तो मतदारांना काढण्यासाठी. जो मतदार आहे ज्यांना ज्यांना आपापली जी काही स्वयं जी काही आपली मतदारांना मतदान करण्यासाठी जी काही एक स्वयं यंत्रणा स्थापित केलेली आहे, ज्यांना ज्यांना जी काही जबाबदारी दिलेली आहे, ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी जबाबदारी घेतलेली आहे, ज्याने आपले स्वयं जबाबदारी घेतलेली आहे. म्हणजे हा या ठिकाणी का सांगतात तर पुन्हा पुन्हा असा काही सभा होत नाही. ओके, म्हणून या ठिकाणी सर्वांना देखील मी आव्हान करतोय, विनंती करतोय की आपण 13, 14 या 2 दिवसामध्ये आपण जो काय आपले जे काही सहकारी मतदार आहेत त्या मतदारांना आपल्याला त्या ठिकाणी.